केंद्र सरकारनं जीएसटीमध्ये केलेल्या ऐतिहासिक सुधारणांमुळे सर्वसामान्य नागरिक ते उद्योजक, व्यापारी यांच्यात समाधानाची भावना व्यक्त होते. नंदूरबार जिल्ह्यातल्या या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया.
जे आपले किरकोळ ग्राहक आहे, जे महिन्याचे 3 ते 4 हजार किराणा घेतात, त्यांचे 250 ते 300 रुपये GSTमध्ये वाचणार आहे. दुकानदाराला काही प्रकारचे नुकसान नाही आहे. त्यांचा जे नफा असेल ते तितकं भेटणारच आहे. यात GSTमुळे सर्वात जास्त ग्राहकाचा फायदा आहे.
त्यात रासायनिक खतं आहेत, कीटकनाशकं आहे, विद्राव्य खतं आहेत. मग शेतकऱ्यांचे शेतीसाठी लागणारं ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे कृषी अवजारं यांचे दरसुद्धा कमी होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एकंदरीत समाधान आणि आनंदाचं वातावरण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच हे दर कमी झाले तर त्याचा प्रत्यक्ष फायदा शेतकऱ्यांना मिळेल.
कृषी अवजारांवरती 12%वरून त्यांनी 5%वरती GSTचं अंमलबजावणी करण्यास त्यांनी ठरवलं आहे. त्याप्रमाणे शेतकऱ्यांना डायरेक्ट 7% हा मोठा मोठा फायदा होणार आहे. उदाहरणार्थ जसं मी एक रोटावेटर जे आहे हे 1,20,000ला विकतो, तर तो आता मला ग्राहकांना हे जवळपास 8,000 रुपयाचा फायदा होईल, त्यांना 1,12,000पर्यंत मिळेल. आणि ह्या जो सरकारने निर्णय घेतला आहे फार म्हणजे शेतकऱ्यांसाठी उपयोगी आणि आज फार बेनिफिट होईल प्रत्येक शेतकऱ्याला.